पावसामुळे अर्धापूरच्या आठवडी बाजारात शिरले गटाराचे पाणी. गटाराच्या पाण्याने भाजी विक्रेत्याचे मोठे नुकसान. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर शहरात सायंकाळच्या सुमारास पडलेल्या पावसाच्या पाण्यामुळे शहरातील सर्वच गटार तुंबले आहे. पाणी रस्त्यावर येऊन आठवडी बाजारातील भाजीपाल्याचे नुकसान झाले आहे. नांदेड जिल्ह्यात 25 व 26 तारखेला ऑरेंज अलर्ट जारी केला असून 48 तासात 30 ते 40 प्रति तास वेगाने वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याचे हवामान खात्याने दर्शवले होते. त्यानुसार काल सायंकाळी जिल्ह्याभरात पावसाने दमदार हजेरी लावली. नांदेडच्या अर्धापूर शहरात पावसाच्या आधी नालेसफाई होणे गरजेचे होते. मात्र नालेसफाई न झाल्यामुळे सायंकाळी पडलेल्या पावसामुळे नगरपालिकेचा ढिसाळ कारभार आता समोर आला आहे. नाल्याचे पाणी संपूर्ण रस्त्यावर आल्यामुळे भाजीपाला विक्रेते व शेतकरी यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
आम्ही मुदखेडून आले, बाजार व्यवसाय करता, आम्ही आलू कांदे विकता. बाजारामध्ये पाणी घुसला, एवढी मोठी नाली केलेली आहे, नालीमध्ये पाणी जायला चाललं, रोडवरून पाणी चाललं, आमचं पुरं माल नुकसान झाला. आम्ही कसं करावं? दर बाजारी येतं, आठवडी बाजारी अर्धापूरला येतं आम्ही.
आता अंदाजे नुकसान किती झालं?
अंदाजा नुकसान झालं आता 2-3 हजार नुकसान झालं आता.
आता हे माल पाण्याखाली
पाणी खाली मध्ये बघा कसं माळू आमचं तिराला. एवढी मोठी नाली बांधून काय फायदा आहे? उपयोग काही नाही बाजारात.
आता तुम्ही टॅक्स किती देता इथं?
इथे टॅक्स आम्ही 30 रुपये देता. दर बाजारी दर आठवडी आम्ही 30 रुपये देता.
अंदाजे किती लोकांचे नुकसान झाले असेल, व्यापारी, शेतकरी?
तरी पण साऱ्या व्यापाऱ्याचं नुकसान झालं सर.
आता काय मागणी करणार तुम्ही यार?
आम्ही काय मागणी करणार आता? काय आता डोकलं टोपलं घेऊन बसणार आम्ही फक्त. मागणी काय करावी? पाण्याची व्यवसाय करा, बस झालं.